नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच त्या ताई सांगतात की स्वामींची लीला अगाध आहे. म्हणजे अक्षरशः गुरुचरित्र पारायण करण्याची माझी खूप इच्छा होती, पण आमच्या घरामध्ये मांसाहार करायचे आणि मी सांगून पण जर मांसाहार केला आणि मला तर गुरुचरित्र करण्याची खूप इच्छा आहे आणि मध्येच जर मांसाहार झाला तर माझा एक अशुभ असं म्हणजे माझ्या हातून काहीतरी पाप घडल्यासारखं असं मला वाटेल, म्हणून त्या ताईंनी पारायण म्हणजे खूप खूप वेळा टाळलेलं होतं. पण आता श्रावण महिन्यामध्ये त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूपच इच्छा झाली आणि त्यांनी सांगितलं की मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. त्यांनी दीर, सासू, सासरे, नवरा ह्या सगळ्यांना सांगितलेलं होतं की मी 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करते आहे, कोणीही मांसाहार करू नका, नॉनव्हेज खाऊ नका म्हणून. तर सगळे हो बोलले. तर नंतर असं काही झालं, 6व्या दिवशी असं काही झालं की त्यांच्या घरामध्ये मांसाहार केला गेला. तो कोणी केला, का केला, त्याचे परिणाम काय झाले, तर खरंच खूप स्वामींनी खूप मोठा अनुभव दिलेला आहे. दत्त महाराजांनी खूप मोठी अनुभूती दिलेली आहे या ताईंना. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की माझे जे पती होते त्यांच्यासाठीच मी गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प केलेला होता. म्हणजे माझ्या पतीनं जी नोकरी होती त्याच्यापेक्षाही त्यांचं अजून चांगलं म्हणजे जी नोकरी होती त्या नोकरीमध्ये आमचं काही भागत नव्हतं. जे मुलाबाळांचं शिक्षण होतं, त्याच्यानंतर घर खर्च होता, दिराचं बघायचं होतं, तर म्हणजे असं जे घर चालवायचं होतं तर त्याच्यामध्ये आमचं काही भागत नव्हतं. म्हणून ह्यांनी शिकता शिकता काही पेपर जे गव्हर्नमेंटचे जे काही एक्झाम होत्या ते द्यायचं ठरवलेलं होतं. म्हणजे त्यांची पहिल्यापासून खूप जिद्द होती आणि पहिल्यापासूनच ते गव्हर्नमेंटची तयारीसुद्धा करत होते. तर त्यांनी घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे प्रायव्हेट जॉब करायचं ठरवलेलं होतं. तर ते प्रायव्हेट जॉब करता करता गव्हर्नमेंटची सुद्धा एक्झाम देत होते. तर एक दिवस असंच काही जागा निघाल्या, क्लर्कच्या जागा होत्या, म्हणजे छोट्या मोठ्या ज्या काही एक्झाम असतील तर त्या देत होते. तर क्लर्कचा त्यांनी क्लर्कच्या जागा निघाल्या. क्लर्कच्या जागा निघाल्याबरोबर त्यांनी फॉर्म भरला आणि फॉर्म भरला, त्यांची एक्झामही झाली, पण रिझल्ट यायचं बाकी होतं. तर माझ्या म्हणजे ताईंच्या मनामध्ये एकच होतं की बाबा माझ्या मिस्टरांचं चांगलं म्हणजे क्लर्कमध्ये किंवा अजून त्यांनी दुसरी एक्झाम दिलेल्या होत्या त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं पाहिजे, त्यांचं प्रमोशन झालं पाहिजे, मग आमची परिस्थिती सुधारेल म्हणून. तर मोठी काही अपेक्षा नव्हती.
ह्याच्यासाठीच ताईंचा संकल्प होता की मी 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करेल, पण स्वामी माझी ही इच्छा एवढी पूर्ण करा असा संकल्प केला आणि ताईंनी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. आणि त्याच्या अगोदरच ताईंनी सगळ्याला सांगून ठेवलेलं होतं, कारण घरातले सगळे मांसाहार करतात, ताई स्वामी सेवा करतात, त्याच्यामुळे ताई मांसाहार करत नव्हत्या, बाकीचे सगळे मांसाहार करायचे. म्हणून ताईंनी घरातल्या लोकांना सांगितलेलं की तुम्ही मांसाहार करू नका, मी 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करत आहे आणि गुरुचरित्र पारायण हे खूप कडक असतं, त्याच्यामध्ये असा मांसाहार केलेला चालत नाही, नॉनव्हेज खाल्लेलं चालत नाही, तुम्ही प्लीज 7 दिवस तरी कमीत कमी पाळा. तर ते हो बोलले. दिरांना सांगितलं, सासू सासऱ्यांना सांगितलं, नवऱ्याला सांगितलं, सगळे हो बोलले की आम्ही काही नाही, तू कर म्हणून. तर ताईंनी मग बुधवारपासून सुरुवात केली गुरुचरित्र पारायणाला. बुधवारी त्यांनी पारायण सुरू केलं. ताईंना असं वाटलं आता आपण बुधवारी केल्यावर शुक्रवारी गुरुवारी सांगता येईल. कसं असतं, जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण घरी करतो तेव्हा 7व्या दिवशी जरी आपण समाप्ती आणि सांगता केली तरीही चालतं, पण जेव्हा आपण दत्तजयंतीनिमित्त करतो तेव्हाच आपल्याला सांगता ही 8व्या दिवशी करायची असते. तर ताईंचं बुधवारी चालू होऊन गुरुवारी समाप्ती आणि सांगता येत होती. तर ताई म्हटलं की आता गुरुवारी माझी जर सांगता आली तर मी ते पूर्ण करेल म्हणून, पारायण 7 दिवसात माझं पूर्ण होऊन जाईल, अशा पद्धतीने ताईंच्या मनामध्ये संकल्पना होती आणि ताईंनी ते बुधवारपासून सुरुवात केली. ताई एक दिवस वाचायला लागलं, म्हणजे ताईंचा पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा गेला, चौथा गेला, पाचवा गेला, 6वा दिवस आला आणि 6व्या दिवशी अचानक त्यांच्या सासूला त्यांचे दीर बोलले की मी आज मांसाहार करणार आहे म्हणून, मला नॉनव्हेज खायचं आहे. तर हे ताईंना समजलं. तर त्या सासूबाई पटकन बोलून गेल्या की बाबा तुला सांगितलेलं होतं ना तिने की या गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, तुम्ही मांसाहार करू नका आणि आणूही नका आणि बाहेर देखील खाऊ नका, 7 दिवसांनी काय फरक पडणार आहे. तर ते ऐकेनाच, हो हो बोलले आणि बाहेर निघून गेले. बाहेर निघून गेल्याबरोबर बाहेर निघून गेले आणि बाहेर निघून गेल्याबरोबरच ते असं झालं की त्यांच्या डोक्यामध्ये काय झालं काय माहिती, ते गेले नॉनव्हेजच्या दुकानात गेले आणि ते नॉनव्हेज घेऊन परत आले. तर नॉनव्हेज घेऊन परत येताना त्यांना मध्येच असं काहीतरी म्हणजे तुम्ही विचार करा, मध्येच असं कोणीतरी त्यांना एक काम सांगितलं किंवा ते त्यांच्या कामासाठी कुठेतरी गेले आणि तेवढ्यात त्यांनी ते चिकन घेतलेलं एका गाडीवरती ठेवलं, म्हणजे गाडीला अडकून ठेवलं आणि ते त्यांच्या कामासाठी गेले. तर बघा तुम्ही विचार करा, ते त्यांच्या कामासाठी गेले, ते काम तर झालंच नाही, पण ती जी नॉनव्हेजची ती पिशवी जी अडकलेली होती त्यांच्या गाडीला, ते अडकून गेलेले होते सामानाचे, ती पिशवीच पूर्ण कुत्र्याने घेऊन पळून गेलं आणि ते कचऱ्यात पडलेलं, म्हणजे ते पूर्ण घाणे टाकलेलं होतं, ते जे चिकन जे घेतलेलं होतं, नॉनव्हेज घेतलेलं होतं ते, आणि ते जे पिशवीमधलं सामान होतं तेही देखील, म्हणजे ते पूर्ण पिशवीच त्या घाणीमध्ये टाकून दिलेली होती, घेऊन पळालं होतं कुत्रं. आणि ते परत ते दादा परत येत आहेत, तर त्यांची जी गाडीला पिशवी अडकवलेली होती ती कुठे दिसलीच नाही. तर बघा, ती कुठे दिसलीच नाही. आणि दादांनी विचार केला की मला वहिनींनी सांगितलं होतं की बाबा गुरुचरित्राचं पारायण आहे, गुरुचरित्राचं पारायण आहे, तू आणू नकोस, तू आणू नकोस, तुम्ही आणू नका म्हणून, तरी मी ऐकलं नाही. पण आज साक्षात मला दत्त महाराजांनी अनुभूती दिली की खरंच गुरुचरित्र पारायणाची ताकद काय असते. मी कितीही प्रयत्न केला, शेवटी मी ज्या कामासाठी गेलो होतो ते कामही नाही झालं आणि मी नॉनव्हेज आणून गाडीवरती ठेवलं होतं घरी नेण्यासाठी, तर तेही माझ्याकडून पूर्ण नाही झालं, तेही कुत्रं घेऊन पळालं. याचा अर्थ काय, कुत्रं हे साक्षात दत्त महाराजांचं काय म्हणतात ना, दत्त महाराजांचं हे आहे. म्हणजे जे आपण वेद म्हणतो ना, अथर्ववेद, सामवेद, तुम्ही दत्त महाराजांच्या फोटोमागे तुम्ही 4 श्वान पाहिलेले असतील, त्याच्यापैकी श्वान हे एक दत्त महाराजांचं निशाण आहे की आपण जे कुत्रं म्हणतो ते त्यांच्या रूपात येऊन पण ते कदाचित तुमचं संकट टळू शकत होतील, म्हणजे त्या ताईवरचं संकट टळू शकत होतील की घरात गुरुचरित्राचं पारायण असताना देखील तू कसं काय मांसाहार करू शकतो, म्हणून ते टळलेलं असणार. तर ते दादा घरी आले आणि हा झालेला प्रकाश त्यांच्या सासूबाईंना सांगितला. तर सासूबाईंनी त्यांना सांगितलं की ही खरंच दत्त महाराजांची लीला आहे, स्वामी महाराजांची लीला आहे, तुला सांगून सुद्धा तू त्या वाटेला गेलास तर त्याचाच हा तुला दिलेला स्वामींनी दत्त महाराजांनी अनुभव आहे. बरं बरं झालं तू एवढ्यावरच वाचलं, याच्याही पेक्षा जर काही भयानक घडलं असतं तर आम्ही कोणत्या भावात पडलं असतो. तू आणून जरी का गाडीला म्हणजे ठेवलं तरी होतं, पण जर दुसरंच काही विपरीत घडलं असतं तर मग आम्ही काय केलं असतं, तू विचार कर. पण तसं काही दत्त महाराजांनी, स्वामी महाराजांनी घडू दिलं नाही. पण ते फक्त तुला अनुभूती येण्यासाठी, तुला त्या गोष्टीचा अनुभव यावा त्याच्यासाठी कमीत कमी ते तुझ्यासमोर आणलंही नाही आणि तू घरी घेऊन आलाही नाही. याच्यासाठी स्वामींनी तुला चमत्कार दाखविला, अनुभव दाखवला आणि ते तुला लवकर समजलं. नंतर तू प्रयत्नही केला असतास दुसऱ्या वेळेस घेऊन लगेच घरी यायचं, पण ते सुद्धा शक्य नसतं झालं, ते सुद्धा यशस्वी नसतं झालं. कारण दत्त महाराजांची लीला खूप अगाध आहे. जेव्हा आपल्या भक्तांवरती त्यांची कृपादृष्टी जाते, आपल्या भक्तांवरती त्यांची पूर्ण आपला भक्त आपली सेवा करत असताना त्याच्यामध्ये जर कोण विघ्न आणत असेल तर त्याच्यापेक्षा दुसरा त्रास कोणताही नाही. म्हणून आपल्या भक्ताचं संरक्षण दत्त महाराज नेहमी करत असतात. तसंच या ताई सांगतात की माझंही रक्षण केलं आणि माझं पारायण एकदम पूर्णपणे, म्हणजे जो 6वा दिवस होता तोही टळला. जो म्हणजे माझे दीर बोलले होते तर मला पूर्ण ते घरी येईपर्यंत भीतीच वाटायची की ते आणतात की काय, आता माझ्या मनामध्ये म्हणजे माझ्या पारायणामध्ये विघ्न येतात की काय, असं ते घरी येईपर्यंत माझ्या मनामध्ये होतंच. पण जेव्हा त्यांनी हा झालेला प्रकार सासूबाईंना सांगितला तेव्हा माझ्या मनामध्ये खरंच इतकं म्हणजे माझं मन भरून आलं की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. जे माझ्यावर येणारं जे संकट होतं ते स्वामींनी, दत्त महाराजांनी टाळलं.
माझ्यापर्यंत ते आणू देखील दिलं नाही, तिकडे बाहेरच्या बाहेरच ते टाळलं. आणि सहावा दिवसही अशा प्रकारे पूर्ण स्वामींनी दत्त महाराजांनी माझ्याकडून करून घेतला. आणि 7वा दिवस आला, ताईंनी 7व्या दिवसाचेही पारायणाचे अध्याय वाचले आणि उद्यापनही केलं. अशा प्रकारे 7 दिवसाचं पारायण ताईंनी पूर्ण केलं. म्हणजे ताईंनी म्हणण्यापेक्षा स्वामींनी त्यांच्याकडून पूर्ण करून घेतलं आणि ताईंनी हे मनापासून केलं. आणि काहीच दिवसामध्ये एका महिन्यातच त्यांच्या मिस्टरांचा जो म्हणजे सिलेक्शनचा कॉल होता तो आला. ताईंना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की ताईंनी स्वामींचे आभार मानले की म्हणजे अगदी म्हणजे नोकरी जी होती ती काही एकदमच मोठी नव्हती किंवा अशी खूप मोठ्या पोस्टला गेलेत वगैरे असं काही नव्हतं, पण जे काही पोस्ट आलेली होती, जे काही सिलेक्शन झालं होतं त्याच्यामध्ये आम्ही खूप खुश होतो. कारण कोणती गव्हर्नमेंटची जरी छोटी किंवा मोठी नोकरी असू द्या, पण ती शेवटी गव्हर्नमेंटची असते, परमनंट असते. म्हणून त्या ताईंना खूप आनंद झाला. म्हणजे अगदी क्लर्कचीच होती, पण त्या ताई खूप खुश होत्या, समाधानी होत्या की जे काही स्वामींनी आम्हाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला कधीच काही कमी पडणार नाही आणि स्वामी आमच्याकडून प्रत्येक सेवा करून घेतात, कधीच कशाची कमी भास देणार नाहीत. त्यामुळे ताई समाधानी होत्या, आनंदी होत्या. तर बघा ना, तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाची ताकद किती आहे. तुमच्यावर जर एखादा खूप म्हणजे मध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असेल, विघ्न आणण्याचा प्रयत्न करत असेल, पण तुमची जर मनापासून श्रद्धा असेल, तुमची मनापासून जर भक्ती असेल, मनापासून तुम्ही सेवा करत असाल ना, तर नक्कीच त्या जी अडथळे आहेत, विघ्न आहेत ते दूर करण्याचं काम आपले दत्त महाराज करतात, स्वामी महाराज करतात. खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. स्वामींच्या लीलेतून तुम्हाला एकच म्हणजे ह्या अनुभवातून, ह्या ताईंच्या अनुभवातून मला एकच सांगायचं आहे की तुम्ही जर मनापासून सेवा केली, तुम्ही मनामध्ये जर इच्छा बाळगली नाही मला हे कंप्लीट करायचंच आहे, नाही मला ही इच्छा पूर्ण करायचीच आहे, तर स्वामी महाराज नक्की तुमची इच्छा पूर्ण करून घेणार. भलेही तुम्ही तुमच्या सेवेमध्ये कुणी किती अडथळे आणण्याचा प्रयत्न करू द्या, पण ते स्वामी महाराज तुमच्याकडून पूर्ण करून घेणार म्हणजे घेणार. दत्त महाराज तुमच्याकडून पूर्ण करून घेणार म्हणजे घेणार. कारण तुमची इच्छाशक्तीच इतकी प्रबळ असते की तुम्ही ती सेवा पूर्ण करून म्हणजे स्वामींना ती सेवा पूर्ण करून घ्यावीच लागते, तेवढं पारायण पूर्ण करून घ्यावंच लागतं. आपल्या सेवेमध्ये पण एवढी ताकद पाहिजे, आपल्या इच्छेमध्ये पण एवढी ताकद पाहिजे की स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. खरंच ह्या ताईंची इच्छाशक्ती बघून, या ताईंची सेवा बघून आपल्याही मनामध्ये एक भाव निर्माण होतो की खरंच आपणही मनापासून सेवा केली तर आपली इच्छा नक्की पूर्ण होईल. जशी या ताईंची इच्छा पूर्ण झाली तशी जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा करा आणि अनुभव घ्या. जर तुमच्याकडे काही असे स्वामींचे अनुभव असतील तर नक्की मला शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.